असं म्हणतात की सरळ झाडं नेहमी आधी कापली जातात. प्रशासनातही तसंच काहीसं आहे. प्रामाणिकपणे आणि सरळ मार्गाने काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची लगेच बदली होते. आपल्याकडे एखादा अधिकारी किती प्रामाणिक आहे हे त्याच्या कामावर नाही, तर त्याची कितीदा बदली झाली आहे यावर ठरवलं जातं. तीस एप्रिलला देशातील असेच एक प्रामाणिक आणि सर्वाधिक बदली झालेले अधिकारी अशोक खेमका निवृत्त झाले. त्यांच्या चौतीस वर्षांच्या सेवेच्या काळात सत्तावन्न वेळा बदली झाली होती. अशोक खेमका हे मूळचे पश्चिम बंगालमधील कोलकात्याचे रहिवासी आहेत. ते हरियाणा केडरच्या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या बॅचचे I A S अधिकारी आहेत. खेमका यांना प्रसिद्धी मिळाली ती दोन हजार बारा मध्ये. ते जमीन एकत्रीकरण आणि जमीन अभिलेखन महासंचालक म्हणून काम करत होते. या काळात काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी यांचे जावई रॉबर्ट वढेरा यांच्याशी संबंधित गुरुग्राम जमिनीच्या व्यवहाराचे उत्परिवर्तन त्यांनी रद्द केले. या प्रकरणाची चर्चा देशभर झाली, पण खेमका यांना या प्रामाणिकपणाची किंमत मोजावी लागली. पुढे त्यांच्या नियुक्त्या कमी दर्जाच्या किंवा महत्वाच्या नसलेल्या विभागांमध्ये केल्या जाऊ लागल्या. दोन हजार तेवीस मध्ये खेमका पुन्हा एकदा चर्चेत आले, जेव्हा त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांना एक पत्र लिहून भ्रष्टाचार समूळ नष्ट करण्यासाठी शेवटच्या प्रयत्नात दक्षता विभागाचे प्रमुख करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांच्या या पत्रात त्यांनी, जर मला संधी मिळाली तर मी तुम्हाला खात्री देतो की भ्रष्टाचाराविरुद्ध खऱ्या अर्थाने युद्ध होईल आणि कोणीही कितीही मोठा आणि शक्तिशाली असला तरी सोडला जाणार नाही, असं म्हटलं होतं. दोन वर्षांपूर्वी त्यांच्या सर्व बॅचमेट्स I A S अधिकाऱ्यांचं प्रमोशन झालं, पण त्यांना सचिव म्हणून डावलण्यात आलं. या प्रामाणिक अधिकाऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा.